Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती रावेर याच्या माध्यमातून लिलाव व केळीचे स्थिर भावाच्या संदर्भामध्ये एक चर्चासत्र आयोजित केलं होतं. त्या चर्चासत्रासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमान आयुष प्रधान साहेब यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली या ठिकाणी डी डी आर साहेब, कृषी अधीक्षक साहेब, जामनेर, रावेर, मुक्ताईनगर, चोपडा आणि यावल येथील सभापती आणि व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मीटिंगमध्ये दोन महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. एक, आज जे व्यापारी आपल्याकडे रजिस्टर आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, अशा व्यापाऱ्याकडनं आपण बँक गॅरंटी घेतली पाहिजे. आणि दुसरा, आजची सर्व स्थिती बघितली तर आजच लिलाव करणे शक्य नाही आहे, म्हणून आपण एक समिती या ठिकाणी स्थापन करतो आहे. त्या समितीमध्ये तीन व्यापारी, दोन शेतकरी, दोन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, एक सभापती आणि सचिव अशी समिती राहणार आहे. त्या समितीच्या माध्यमातून दररोज केळीचे भाव निघणार आहे आणि जे निघणारे भाव असतील ते सर्व व्यापाऱ्यांसाठी हे बंधनकारक असतील. त्यापेक्षा जर कोणी कमी भावात खरेदी करत असेल तर त्या संदर्भात संदर्भातील लेखी लेखी तक्रार जर कृषी उत्पन्न बाजार समितीला प्राप्त झाली तर संबंधित व्यापाऱ्यावर आम्ही या ठिकाणी सक्त अशी कारवाई करणार आहेत. आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहे की आम्ही थोड्या दिवसात आपल्याकडे जे रजिस्टर व्यापारी आहे यांची एक यादी प्रसिद्ध करणार आहे. आपण त्या प्रसिद्ध जे आपल्याकडे नोंदणी केलेले व्यापारी असतील अशाच व्यापाऱ्यांना आपण आपला केळीचे भाव केळीचा माल दिला पाहिजे अशी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आहे. आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त जे आज केळीचे व्यवसाय करतायत अशा व्यापाऱ्यांनासुद्धा माझं आव्हान असणार आहे की आपण ते आपले रजिस्ट्रेशन कृषी उत्पन्न बाजार समिती करून घ्यावे. धन्यवाद.